ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर तालुक्यातील कांबारे येथे ज्येष्ठ समाजसेवक पांडुरंग जानू विशे वय वर्ष शंभर यांनी बजावला मतदानाचा हक्क. पहा त्यांनी मतदान केल्यानंतर लोकशाहीबद्दल दिलेली प्रतिक्रिया. आज तुमचं वय शंभर वर्ष आहे.
हां.
आज आपण अ, विधानसभेच्या उमेदवारासाठी कांबारे येथे मतदान केलं. काय वाटते तुम्हाला, काय सांगाल?
ते काय आहे, हे एक लोकशाहीचं एक अंग आहे मतदान हे, आणि लोकशाहीमध्ये मतदानाला महत्त्व आहे. सामुदायिक जेवढे लोक जमतात तेवढे मतदानाकरता जमतात आणि ब सर्वांच्या मताप्रमाणे जो निर्णय होईल तो निर्णय म्हणजे म मतदानाचं यश यश आणि मतदानाचं यश ठरवायचं असेल तर सामान्य लोकांनी एकत्र आलं पाहिजे. आणि यश जर काही लोकांनी करायचं, मुठभर लोकांनी करायचं आणि बाकी लोकांनी तसंच सोडून द्यायचं आणि ते नुकसानीची बाब आहे. मग आपल्या लोकशाहीने हा एक हक्क दिला आहे मतदारांना आणि मतदारांनी हक्क बजावणं हे त्यांचं कर्तव्य आहे. त्या कोणीही कमीपणा दाखवू नये. ज्याच्या मनाला वाटेल अशा चांगल्या माणसाला, कामकरू माणसाला, क जे ज्यांना आवड आहे राजकारणाची, कामाची किंवा जनतेच्या हिताची ज्याला आवड आहे त्यांनी हे योग्य असं हे करावं, निर्णय घ्यावा. मी मी याच्याबद्दल जास्त बोलू शकतो तासभर, पण इथे मुठभर लोकांशी का बोलायचं नाही, तर तो वशिला होतो, ते एक प्रकारचं अपमान होतो आणि तो अपमान करणं हे आपलं काही एकट्याचं काम नाही, हे बहुमताचं काम आहे. आणि हे बहुमत झालं तरच हा देश टिकेल आणि तरच इथे हुकुमशाही येणार नाही, इथे लोकशाही येईल. अशा तऱ्हेचं एक चित्र हे शासनाने लोकांपुढे मांडलेलं आहे. तेव्हा लोकांनीसुद्धा त्या दृष्टीने हे घेतलं पाहिजे, काम केलं पाहिजे. आणि काम केल्यानंतर आपल्या जनतेच्या हिताच्या कोणकोणत्या गोष्टी आपण केल्या ह्याचं याचा हे निर्णय हा जनतेने शेवटी घ्यायचा आहे. आणि जनता शुद्ध आहे, काही निदान या कांबारे गावची जनता इतकी शुद्ध आहे की हे हे करतात, चांगल्या प्रकारे मतदान करते आणि शुद्ध मतालाच मतदान देते, वाटेल तशा माणसाला देणार नाही, असा एक निर्णय ते घेऊ इच्छितात.
धन्यवाद. मस्त.